जगज्जननीच्या अद्वितीय उपासनेत नवरात्रोत्सव हे परममंगलप्रद पर्व मानले जाते. शक्तिस्वरूपिणी आद्यशक्तीच्या विविध रूपांची साधना या 9 दिवसात केली जाते. यातील 6वा दिवस देवी कात्यायनीच्या पूजनास अर्पण असतो. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मागील भागात आपण नवरात्रीच्या 5व्या दिवसानिमित्त देवीचे 5वे रूप म्हणजेच देवी स्कंदमातेविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण देवीचे 6वे रूप म्हणजेच देवी कात्यायनीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महादेवीचे तेजस्वी रूप असलेली देवी कात्यायनी ही असुरराज महिषासुराचा संहार करणारी पराशक्ती आहे. नवदुर्गांमधील ही 6वी दुर्गा मानली जाते. नवरात्र महापर्वात भक्तजन ज्या नवशक्तींची आराधना करतात त्यापैकी हे रूप विशेष पूजनीय मानले जाते. शाक्त मतानुसार देवी ही शक्ती अथवा दुर्गेच्या उग्र स्वरूपाशी संबंधित मानली जाते. या उग्र रूपात भद्रकाली व चंडिका यांचाही समावेश होतो. ही आद्यशक्ती रणचंडी म्हणून प्रसिद्ध असून तिचा संबंध परंपरेने रक्तवर्णाशी जोडला गेला आहे. पार्वती हीच शक्तीची आद्य स्वरूपिणी असल्यामुळे तिच्या संदर्भातही लाल वर्णाची संगती लावली जाते. याचा उल्लेख पाणिनीय महाभाष्यात पतंजली यांनी केला आहे. तैत्तिरीय अरण्यक या यजुर्वेदीय ग्रंथात देवीचा प्रथमतः निर्देश आढळतो. स्कंदपुराणात देवीची उत्पत्ती देवतांच्या आकस्मिक क्रोधातून झाल्याचे वर्णन आहे. त्या उग्र क्रोधशक्तीनेच सिंहवाहिनीने असुरराज महिषासुराचा संहार केला. या दैवी विजयाचे स्मरणार्थ भारतभूमीतील बहुतेक प्रांतात दरवर्षी DurgaPuja च्या महोत्सवाने उत्सव साजरा केला जातो. योग व तंत्र या सनातन परंपरात देवीचा संबंध षष्ठम आज्ञाचक्राशी म्हणजेच भ्रूमध्यस्थ तृतीय नेत्रचक्राशी जोडला जातो. साधक तिच्या कृपेसाठी या आज्ञाचक्रावर एकाग्र होऊन ध्यानधारणा करतात व तिच्या अनुग्रहाची प्रार्थना करतात. देवी कात्यायनीची प्रतिमा सामान्यतः चतुर्भुजा स्वरूपात वर्णिली जाते. ती सिंहवाहिनी असून एका करकमलात खड्ग धारण करते तर दुसऱ्या करकमलात कमलपुष्प धारण केलेले असते. शेष 2 करकमले अभयमुद्रा व वरमुद्रांनी सुशोभित असून भक्तास संरक्षण व वरप्रदान यांचे द्योतक ठरतात. तिचा वर्ण कांतिमान सुवर्णवर्णीय, नेत्र प्रखर व उग्रतेचे द्योतक आहेत. दिव्याभरणांनी अलंकृत झालेल्या त्या जरी रौद्र स्वरूपिणी असल्या तरी त्यांच्या मुखमंडलावर मातृवत करुणा, स्नेह व भक्तजनांप्रती संरक्षण भाव स्पष्टपणे प्रकट होतो. अशा प्रकारे त्या माता आणि रक्षिका या द्वैत स्वरूपाचे द्योतन करीत दिव्य कात्यायनी अवतरित होतात. वामन पुराणानुसार देवतांच्या कोपाग्नीतून प्रज्वलित झालेल्या तेजोरेखांपासून देवी कात्यायनीचा आविर्भाव झाला. महिषासूर या दैत्यराजाच्या दुष्टाचारामुळे जेव्हा देवगण संतप्त झाले तेव्हा त्यांच्या नेत्रांमधून व मुखमंडलातून निसृत झालेल्या अगणित तेजकिरणांचा पर्वतसमूह कात्यायन ऋषींच्या आश्रमात प्रकट झाला. त्या तेजराशींना ऋषींनी साकार रूप दिले, म्हणूनच तिला कात्यायनी किंवा कात्यायन कन्या असे संबोधले जाते.
कालिका पुराणात असेही वर्णन येते की कात्यायन ऋषींनी प्रथम तिची उपासना केली म्हणून तिला कात्यायनी म्हणण्यात आले. कोणत्याही स्वरूपात ही शक्ती स्वरूपा दुर्गेचीच एक प्रखर मूर्ती मानली जाते व नवरात्रोत्सवातील षष्ठम दिनी हिची आराधना केली जाते. वामन पुराणात तिच्या उत्पत्तीचे अत्यंत सूक्ष्म व विस्तृत वर्णन येते. जेव्हा देवता भयाक्रांत होऊन विष्णूच्या शरण जाऊन प्रार्थना करत होते, तेव्हा त्यांच्या आज्ञेने शंकर, ब्रह्मा व अन्य देवतांनी आपल्या नेत्रातून व मुखमंडलातून ज्वालाज्वलित तेज निसृत केले. त्या तेजाचा एक विराट पर्वत साकार झाला. त्यातून सहस्त्र सूर्यप्रभेप्रमाणे कांतिमान, त्रिनेत्रा, श्यामकेशा व अष्टादशभुजा देवी प्रकटली. शंकराने तिला त्रिशूल, विष्णूने सुदर्शन चक्र, वरुणाने शंख, अग्नीने शक्तिदंड, वायुदेवाने धनुष्य, सूर्याने बाणसंच, इंद्राने वज्र, कुबेराने गदा, ब्रह्मदेवाने जपमाळा व कमंडलू, कालदेवतेने खड्ग व कवच, विश्वकर्म्याने परशु व अन्य दिव्यास्त्रे अर्पण केली. या सर्व आयुधांनी सुसज्ज होऊन देवतांनी पूजिलेल्या कात्यायनी देवी म्हैसूरगिरी शिखरावर प्रस्थान करीत गेल्या. तिथे दैत्यांनी तिच्या सौंदर्याचे वर्णन महिषासुराला केले. तिच्या दिव्य रूपाने मोहित झालेला महिषासूर तिच्याशी विवाह करण्यास इच्छुक झाला. देवीने त्यास सांगितले, युद्धात जिंकल्याशिवाय मी तुला प्राप्त होणार नाही. तेव्हा महिषासुराने महिषरूप धारण केले व युद्धास प्रवृत्त झाला. तीव्र युद्धकाळी देवी सिंहावरून अवतरली आणि महिषाच्या पृष्ठभागावर उभे राहून आपल्या कोमल चरणांनी त्याच्या शिरावर असा प्रहार केला की तो भूमीवर मूर्छित होऊन पडला. तत्क्षणी देवीने आपल्या खडगाने त्याचा शिरच्छेद केला. त्या दिवसापासून ती महिषासूर मर्दिनी या नावाने विख्यात झाली. कात्यायनी देवी नवरात्रीच्या षष्ठम दिवशी विशेषतः पूजली जाते. तिला आदित्य भगिनी म्हटले जाते. म्हणूनच बिहार, झारखंड, पूर्वांचल व मिथिला क्षेत्रात छठ पर्वात सूर्यदेवतेसह तिची देखील संयुक्त पूजा केली जाते. थोडक्यात देवी कात्यायनी ही दुष्टांचा संहार करणारी, भक्तांचे रक्षण करणारी आणि कन्यांच्या मंगलकामना पूर्ण करणारी देवी आहे. तिच्या उपासनेतून श्रद्धाळूंना पराक्रम, साहस व आत्मविश्वास लाभतो. तसेच जीवनातील अडचणींवर मात करण्याचे सामर्थ्य मिळते. त्यामुळे देवी कात्यायनी ही केवळ एक पुराणातील कथा नसून धर्म, न्याय व सत्यासाठी लढणाऱ्या शक्तीचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी या शक्तीची उपासना करून आपण जीवनात धैर्य, श्रद्धा व सद्गुणांचा स्वीकार करावा, हाच तिच्या उपासनेचा खरा निष्कर्ष आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण देवीचे सातवे रूप म्हणजेच देवी कालरात्रीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.